नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, मुख्यतः या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती ती 2024ला होणार आहे, त्यासाठी महत्त्वाचा आपण रिव्हिजन म्हणून हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा marathi naukri आणि आपलं WhatsApp marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच पहा व्हॉट्सअपचा ग्रुप देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये प्रत्येक व्हिडिओची PDF जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला 2024चे जेवढे काही प्रश्नपत्रिका असणार आहेत किंवा सरावासाठी जे प्रश्नसंच असणार आहेत ते आपण घेऊन येत आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, रुद्रांश पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्न जो आहे हा महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपल्याला 2023 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. त्यातीलच हा प्रश्न आहे पहा, पुणे लोहमार्ग पोलीस भरतीसाठी हा प्रश्न विचारण्यात आला होता. रुद्रांश पाटील खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर एअर रायफल शूटिंग खेळाशी संबंधित आहे रुद्रांश पाटील. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत पहा, ते आपण नोट करून घेऊ शकता. तर रुद्रांश पाटील हा जो खेळाडू आहे हा एअर रायफल शूटिंग या खेळाशी संबंधित आहे आणि यामध्ये पहा नीरज चोप्रा ज्यांनी की 2021 जे टोकियो ऑलिम्पिक झालं त्यामध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं होतं, तर नीरज चोप्रा जे आहे ते भालाफेक खेळाशी संबंधित आहेत. मीराबाई चानू वेट लिफ्टिंगसाठी संबंधित आहेत. PV Sindhu बॅडमिंटनशी संबंधित आहेत. बजरंग पुनिया कुस्ती खेळाशी संबंधित आहेत. यामध्ये जर आपल्याला महत्त्वाचं विचारलं तर अजून एक आहे पहा क्रिकेट, क्रिकेटवरती विचारलं जाऊ शकतं. नवीन नाव जर विचारलं आपल्याला तर ऋतुराज गायकवाड हे जे नाव आहे हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. लक्षात ठेवायचे, ऋतुराज गायकवाड हा खेळाडू क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, केंद्रीय रेल्वे मंत्री भारत सरकार या पदावर सध्या कोण कार्यरत आहे? पहा, म्हणजे आपल्याला प्रश्न असा विचारला आहे की रेल्वे मंत्री जे आहेत, केंद्रीय रेल्वे मंत्री हे सध्या कोण आहेत? तरी ते आहेत पहा पर्याय क्रमांक 2 अश्विनी वैष्णव जे आहेत हे सध्या केंद्रीय रेल्वे मंत्री या पदावरती कार्यरत आहेत. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे पहा हा, कारण आपल्याला पद आणि त्यावर बसलेली व्यक्ती ही माहीत असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आहेत, जे की सध्याचे 2023चे केंद्रीय मंत्री आणि खाते यामध्ये महत्त्वाचं पहा राजनाथ सिंग जे आहेत संरक्षण खातं, अमित शहा गृहमंत्री तसेच सहकार मंत्री, नरेंद्र सिंग तोमर जे आहेत ते कृषी मंत्री आणि पंचायत राजमध्ये आहेत, निर्मला सीतारमण अर्थमंत्री आणि कंपनी व्यवहार मंत्री आहेत. यामध्ये आपल्याला पहा जास्तीत जास्त अमित शहा यांच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण अमित शहा हे जे आहेत एक महत्त्वाचा चेहरा आहे, त्यामुळे गृहमंत्री जे आहेत हे पद त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचे, यावर आपल्याला महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर आपल्याला केंद्र सरकारचं सोडून दिलं, जर आपल्याला राज्य सरकारवरती प्रश्न विचारण्यात आला तर सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर पहा देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे जे आहेत सध्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत.
जर आपल्याला मुख्यमंत्री विचारलं तर एकनाथ शिंदे हे जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत. सोबत उपमुख्यमंत्री सध्या महाराष्ट्र राज्याला 2 आहेत. एक आहेत पहा अजित पवार आणि दुसरे आहेत देवेंद्र फडणवीस, आणि देवेंद्र फडणवीस हेच आहेत आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री देखील. त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचे हे प्रश्न ठरू शकतात. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2 अश्विनी वैष्णव. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? प्रत्येक प्रश्न जो आहे आपल्याला हा पुणे लोहमार्ग पोलीस भरतीसाठी विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा. तर 97वी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो यावरती महत्त्वाचे नोट जे आहेत ते देखील आपण घेत चला, किंवा आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF जी आहे ती देण्यात आलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील आहे. तर पहा अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने हे मराठी कथाकार आहेत, कादंबरीकार, लेखक आणि समीक्षक म्हणून ते त्यांची ओळख आहे किंवा ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी महत्त्वाची जी काही पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत त्यामध्ये पहा अनंत जन्माची गोष्ट, अश्वमेध, पांढरे हत्ती, गोत्र आणि शहामृग हे जे आहेत हे डॉक्टर रवींद्र शोभने जे आहेत यांची महत्त्वाची आणि प्रसिद्ध असणारी पुस्तकं आहेत. यामध्ये पहा न्यायमूर्ती रानडे यांच्या अध्यक्षतेखाली 1878 साली पुणे या ठिकाणी पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते भरलं होतं. या ठिकाणी पहा 1878 हा जो वर्ष आहे हे वर्ष इम्पॉर्टंट आहे, पहा लक्षात ठेवायचं आहे. तर न्यायमूर्ती रानडे यांच्या म्हणजे पहिले अध्यक्ष जर विचारलं तर न्यायमूर्ती रानडे यांच्या अध्यक्षतेखाली 1878 मध्ये कोणत्या ठिकाणी आहे तर पुणे या ठिकाणी पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते भरवण्यात आलं होतं. आणि 97 जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, भारताच्या राज्यसभा सभागृहाचे सध्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? पहा राज्यसभा सभागृहाचे अध्यक्ष आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा मित्रांनो, कारण यामध्ये भरपूर विद्यार्थी आपले कन्फ्यूज होतात. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर जगदीप धनखड हे जे आहेत हे राज्यसभेच्या सभागृहाचे अध्यक्ष आहेत. तर पहा जगदीप धनखड जर आपल्याला कधी कधी विचारलं उपराष्ट्रपती कोण आहे तर उपराष्ट्रपती देखील आहेत जगदीप धनखड. तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पहा लक्षात ठेवायचे, राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात तर भारताचे उपराष्ट्रपती असतात आणि उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड. तर राज्यसभा सदस्यांचा जो कार्यकाल आहे तो 6 वर्षांचा, तर सभापतींचा आणि उपराष्ट्रपतींचा कालावधी जो आहे तो 5 वर्षांचा असतो. उपराष्ट्रपती हे जे आहेत हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात, मात्र ते सभागृहाचे सदस्य नसतात. लक्षात ठेवा, राज्यसभेचे अध्यक्ष असून देखील ते सभागृहाचे सदस्यामध्ये येत नाहीत. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालीलपैकी कोणाला सामाजिक कार्यासाठी पद्मश्री किताब केंद्र शासनाकडून मिळालेला आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, करंट अफेअर्सवरती इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. तर खालीलपैकी असं कोणती व्यक्तिमत्व आहे की त्यांना सामाजिक कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार जो आहे ते देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल भिकू रामजी इदाते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा, वंचित घटकांच्या विकासात लक्षणीय योगदान दिल्याबद्दल भिकू रामजी इदाते यांना पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, प्रजासत्ताक दिन 2023च्या प्रमुख परेडला प्रमुख पाहुणे म्हणून हजर असलेले अब्दुल फताह अली सिसी हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? यावरती आपल्याला मित्रांनो दोन प्रश्न अल्टरनेट विचारले होते, लक्षात ठेवायचे. प्रजासत्ताक दिन कधी असतो? तर 26 जानेवारी हा जो दिवस आहे हा प्रजासत्ताक दिन असतो. आणि 2023च्या प्रजासत्ताक दिनाला जी मुख्य परेड होती त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांचं नाव दिलेलं आहे पहा, अब्दुल फताह अली सिसी हे जे आहेत त्यांचं नाव आहे आणि हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? तर ते आहेत पहा इजिप्त या देशाचे राष्ट्राध्यक्ष. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. त्यांच्याविषयी महत्त्वाचे काही नोट्स देखील आहेत पहा. इजिप्त राष्ट्राध्यक्ष अब्दुल फताह अली सिसी यांना 2023च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. सिसी हे जे आहेत हे 2014 पासून इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष देखील आहेत. इजिप्त या देशाची राजधानी कैरो आणि त्यांची जी भाषा आहे ती अरबी आहे आणि चलन त्याचं आहे इजिप्शियन पाऊंड. इजिप्तला नाईल नदीची देणगी देखील म्हटलं जातं आणि इजिप्तचे पिरॅमिड जे आहे ते जगप्रसिद्ध आहेत. लक्षात ठेवायचे, इजिप्तचे जे पिरॅमिड आहेत ते सर्वांना माहीत आहेत, म्हणजे जगातील जे काही आश्चर्य आहेत त्यापैकी ते एक आश्चर्य आहे. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल इजिप्त. प्रश्न क्रमांक 7वा आहे, केंद्रीय बजेट 2023 मध्ये नव्याने प्रस्तावित केलेली अमृत धरोवर ही योजना कशाशी संबंधित आहे? अमृत धरोवर ही जी योजना आहे ही 2023च्या बजेटमध्ये एक समावेश केली होती, तर ती कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर पाणथळ विकासाशी संबंधित आहे अमृत धरोवर ही योजना. यामधील महत्त्वाचे प्रश्न नोट्स पाहायचे आहेत तर पहा, शहरामधील पाणथळ जागांचा इष्टतम वापर वाढवण्यासाठी आणि त्यांची जैविक विविधता सुधारण्यासाठी भारत सरकारने अमृत धरोवर ही जी योजना आहे ही सुरू केली आहे. याचं उद्दिष्ट काय आहे? तर पाणथळ जमिनींचे इष्टतम वापर करून त्यांचे संवर्धन करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. तर याची ही जी योजना आहे येत्या 3 वर्षात राबवण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं म्हणजे कधीपासून 2023 ते 3 वर्ष म्हणजे 2026 पर्यंत. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. पाणथळ विकासासाठी अमृत धरोवर योजना जी आहे ती प्रस्तावित केली होती.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, केंद्र सरकारने 23 जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानात काय म्हणून घोषित केलेला आहे? प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, तर 23 जानेवारी हा जो दिवस आहे हा महाराष्ट्र सरकारने किंवा आपल्या महाराष्ट्र सरकार 23 जानेवारी हा जो दिवस आहे हा केंद्र सरकारने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ काय म्हणून घोषित केला आहे? तर तो जो दिवस आहे 23 जानेवारी हा पराक्रम दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचंय, 23 जानेवारी 1897 हा जो आहे हा सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस आहे. म्हणूनच 23 जानेवारी हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय पराक्रम दिन म्हणून साजरा केला जात आहे. तर सुभाषचंद्र बोस हे 1938ला हरिपुरा येथील काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष देखील ते राहिले होते. लक्षात ठेवायचे, 23 जानेवारी हा जो दिवस आहे हा नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ किंवा यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो पराक्रम दिन म्हणून. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रियावाचक शब्दाला काय म्हटले जाते? प्रश्न मित्रांनो हा इम्पॉर्टंट आहे. पहा, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रियावाचक शब्द जे लावले जातात त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 3 क्रियापद असं त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवा, क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हटलं जातं आणि क्रियापद हे जे आहे हे वाक्यातील मुख्य पद असतं. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. पहा, नपुसकलिंगी 3 महत्त्वाचे लिंग आहेत. पहा, मी या ठिकाणी आपल्याला आधीच स्पष्टीकरण देतो. मराठीमध्ये लिंगाचे 3 प्रमुख पडतात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. तर यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे की नपुसकलिंगी शब्द कोणता आहे? तर पुल्लिंगीमध्ये पहा तोने अर्थ होतो, स्त्रीलिंगीमध्ये तीने अर्थ होतो आणि नपुसकलिंगीमध्ये तेने अर्थ होतो. म्हणजे आपल्याला नपुसकलिंगी म्हणजे काय, तर ते उच्चारणारा शब्द आपल्याला पाहायचा आहे. तर पहा, पेन्सिल जर विचारली आपण तर पेन्सिल, ती पेन्सिल म्हणजे पेन्सिल काय आहे, स्त्रीलिंगी आहे. तो रुमाल, रुमाल काय आहे, पुल्लिंगी आहे. तो चष्मा, चष्मा देखील पहा पुल्लिंगी आहे. आणि ते मंदिर पहा, ते मंदिर म्हणजेच पर्याय क्रमांक 4 मंदिर हा जो शब्द आहे हा असणार आहे नपुसकलिंगी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी या नामांचा समावेश खालीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारात होतो? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला काही नामं दिलेली आहेत, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य आणि गुलामगिरी हे जे नाम आहेत यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या नामाच्या प्रकारात होतो? तर ही जी नावं आहेत हे सर्व हे मित्रांनो भाव दर्शवतात, म्हणजेच त्यांना भाववाचक नाम असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याचं स्पष्टीकरण पहा, एखाद्या एखाद्या गोष्टीचा गुणधर्म किंवा भाव दाखवणाऱ्या शब्दाला भाववाचक नाम असं म्हटलं जातं आणि भाववाचक नामाचे मुख्यतः 3 गट पडतात, स्थितिदर्शक, गुणदर्शक आणि कृतिदर्शक. यामध्ये उदाहरण पाहायचं झालं तर पहा धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, गुलामगिरी हे जे शब्द आहेत यांचा उल्लेख होतो पहा भाववाचक नामामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, प्रकाश धीट मुलगा आहे या होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्य काय होणार आहे? पहा प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. तर प्रकाश हा कसा आहे? धीट मुलगा आहे. पहा प्रकाश धीट मुलगा आहे हे जे होकारार्थी वाक्य आहे याचं नकारार्थी वाक्य काय होईल? तर याचं नकारार्थी वाक्य असणार आहे पहा प्रकाश हा भित्रा मुलगा नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रकाश हा कसा नाही? भित्रा मुलगा नाही, म्हणजेच तो कसा आहे? धीट मुलगा आहे. होकारार्थीचं नकारार्थी वाक्य केलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, नवीन आधुनिक मते स्वीकारणाऱ्या व्यक्तींना काय म्हटले जाते? पहा नवीन मतांची माणसं जे आहेत किंवा त्यांना त्यांचे जे नवीन मत असतात, थॉट्स जे असतात त्यांना ॲक्सेप्ट करणारे व्यक्ती त्यांना काय म्हटलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं पहा पुरोगामी, म्हणजेच नवीन मतांचा उद्धार करणारे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला तलाठी भरती 2023 मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये 2023लाच विचारण्यात आलेला आहे. पहा नवीन आधुनिक मते स्वीकारणारा त्याला म्हटलं जातं पुरोगामी आणि उदयाला येत असलेला त्याला म्हटलं जातं पहा उदयोन्मुख. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, अरण्यरुदन अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो? पहा या ठिकाणी शब्द हा महत्वाचा आहे, अरण्यरुदन हे जे अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ काय होतो? तर याचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर निष्फळ आणि व्यर्थ म्हणजे वाया, लक्षात ठेवायचे. त्याचा अर्थ काय होतो? अरण्य रुदन याचा अर्थ काय होतो? निष्फळ किंवा व्यर्थ जाणे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा अभिजात कशाला म्हटलं जातं? तर उच्च दर्जाचा. अमरपट्टा कशाला म्हटलं जातं? आश्वासन किंवा एखाद्या गोष्टीची खात्री असण्याला. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. निष्फळ हे जे आहे हा अरण्य रुदनचा अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, क्रोध, चीड, संताप या वर्णनात काव्यातील कोणता रस आढळतो? यामध्ये पहा कोणते कोणते शब्द दिले आहेत, तर क्रोध, चीड आणि संताप हे जे शब्द आहेत यामध्ये किंवा हे जे काव्य आहे यात कोणता रस आढळतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर यामध्ये रौद्र रस जो आहे तो आपल्याला आढळून येतो. पहा यामध्ये पहा अतिशय चीड किंवा क्रोध निर्माण होणं ही जी भावना आहे या भावनेमधून रौद्र रस जो आहे तो तयार होतो. रसाचे एकूण 9 प्रकार पडतात. पहा जे आपण नवरस म्हणतो तर त्याचे 9 रस आहेत. त्यामध्ये पहा शृंगार, वीर, करुण, हास्य, रौद्र, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत हे जे आहेत हे असे नऊ रस आहेत. त्यामधील क्रोध, राग आणि चीड, संताप हे जे आहेत तर हे जे आहे हे रौद्र रसामध्ये आढळतात. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, खालील शब्दसमूहात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये पहा अही, भुजंग, सर्प आणि खग हे जे चार शब्द आहेत तर यापैकी खालीलपैकी असा कोणता शब्द आहे की जो गटामध्ये बसत नाही? लक्षात ठेवा, गटामध्ये न बसणारा शब्द. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, तर खग हा जो शब्द आहे हा गटामध्ये बसत नाही. तर का बसत नाही? यामध्ये पहा हे तीन शब्द आहेत, अही, भुजंग आणि सर्प हे जे आहेत हे सापाला, लक्षात ठेवायचंय, हे सापाला समान असणारे शब्द आहेत. आणि यामध्ये खग हा जो शब्द आहे, खग, खग म्हणजे काय तर पक्षी, लक्षात ठेवा. त्यामुळेच पर्याय क्रमांक 2. तर आपण अजून महत्त्वाचे काही 2-3 शब्द पाहूया जे की समानार्थी आहेत. यामध्ये अही हा जो शब्द आहे याला साप, भुजंग, सर्प, कधी कधी नाग देखील आपल्याला येऊ शकतो. तर हे झाले याचे समानार्थी शब्द. पक्षीचे समानार्थी शब्द काय होतात? खग, अंडज, पाखरू, विहंग आणि विहग हे जे आहेत हे खगचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे गटात कोणता बसत नाही? खग बसत नाहीत. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, मुलाने ग्रंथ वाचला हे वाक्य कोणत्या प्रकारात येईल? पहा, मुलाने ग्रंथ वाचला कोणत्या प्रकारातील हे वाक्य आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3. तर हा जो प्रयोग आहे हा कर्मणी प्रयोग आहे. लक्षात ठेवा कसा आहे, तर कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापद जे आहे ते कर्मानुसार बदलत असतं, म्हणून त्याला कर्मणी प्रयोग असं म्हटलं जातं. मुलाने ग्रंथ वाचला हा जो प्रकार आहे हा कर्मणी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, इंदू, सुधाकर, हिमांशू ही सर्व कोणाची नावे आहेत? या ठिकाणी सर्वात कन्फ्यूज होणारा हा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, आता आपल्याला डायरेक्ट या प्रश्नाचं उत्तर सांगतो. तर ही जी नावं आहेत ही चंद्राची नावं आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर यामध्ये पहा चंद्र आणि सूर्य या दोनामध्ये आपण कन्फ्यूज होतो, कारण यामधील जे समानार्थी शब्द आहेत किंवा यांनाच अजून असणारी जी काही नावं आहेत तर त्या नावामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे की कन्फ्यूज होत असतं. तर लक्षात ठेवायचं, यामध्ये आपण पाहून घेऊया जो चंद्र आहे चंद्राचे समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत. हिमांशू, शशी, इंदू, सोम, रजनीश, शशांक, सुधाकर ही जी आहेत ही चंद्राची नावं आहेत. आणि यामध्ये जो सूर्य आहे तर सूर्याला कोणती कोणती नावं आहेत लक्षात ठेवायचे. सूर्याची समानार्थाची नावं प्रभाकर, दिवाकर, मार्तंड, वासरमणी, चंडाशू ही जी आहेत ही सूर्याची नावं आहेत. त्यामुळेच हिमांशू, सुधाकर आणि इंदू ही जी नावं आहेत ही चंद्राची येतात. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता होईल? पहा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर कर्मणी प्रयोग आहे. यामध्ये पहा कर्मणी प्रयोग म्हणजे काय असतं, तर कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापद जे आहे हे कर्मानुसार बदलत असतं आणि कर्मणी प्रयोगात कर्म हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कर्मणी प्रयोगासाठी किंवा प्रयोग होण्यासाठी वाक्यात कर्म जे आहे ते 100% असावंच लागतं, त्याच वेळी कर्मणी प्रयोग होत असतो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, सगळे मुसळ केरात या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. सगळे मुसळ केरात या म्हणीचा अर्थ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा संपूर्ण काम फसणे. पहा ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर ही जी म्हण आहे सगळे मुसळ केरात याचा अर्थ होतो संपूर्ण काम फसणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, देशोधडीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही पोलीस भरती होते त्यामध्ये वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे जे घटक आहेत हे सर्वात महत्त्वाचे असतात पहा मराठी व्याकरणामध्ये. आणि यामध्ये आपल्याला सर्वात जास्त एक मोका असतो की आपल्याला कंटिन्यू मार्क जे आहेत त्या ठिकाणी हे योग्य मिळाले पाहिजेत. तर देशोधडीला लागणे हा जो वाक्प्रचार आहे त्याचा अर्थ काय होतो पहा, तर अधोगती होणे म्हणजेच प्रगती खुंटणे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे समानार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी जर आपल्याला पाहायचे असतील त्या सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, यशोधडीला लागणे म्हणजे अधोगती होणे. पहा या ठिकाणी यशो झाला आहे तर ते देशोधडीला आहे. बोल लावणे म्हणजेच दोष देणे, राम म्हणणे मरण पावणे, मात्रा चालणे म्हणजे योग्य परिणाम होणे. लक्षात ठेवा, देशोधडीला असा आपला शब्द आहे, या ठिकाणी यशोधडीला झालेला आहे. देशोधडीला लागणे म्हणजे अधोगती होणे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, मी तेव्हा खेळत असेल या वाक्यातील काळ कोणता आहे? मी तेव्हा खेळत असेन हे जे वाक्य आहे या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. तर हा जो काळ आहे मित्रांनो हा अपूर्ण भविष्यकाळ आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, भविष्यात एखादी गोष्ट घडणार आहे हे दाखवण्यासाठी अपूर्ण भविष्यकाळ वापरला जातो. यामध्ये काय आहे, मी तेव्हा खेळत असेन असं आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे हे अपूर्ण भविष्यकाळातील आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, संगणकाद्वारे व्यवहार म्हणजे ई-कॉमर्स, तर संगणकीय पत्रव्यवहार म्हणजे काय? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. सॉरी, दोन प्रश्न नाही, आपल्याला दोन प्रश्न आहेत, पण एका प्रश्नाचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. तर कम्प्युटरद्वारे एखादा व्यवसाय किंवा व्यवहार करणे त्याला म्हटलं जातं पहा ई-कॉमर्स. ई-कॉमर्स म्हणजे काय, तर जसं की ॲमेझॉन झालं, स्नॅपडील झालं, फ्लिपकार्ट झालं, या ज्या कंपन्या आहेत ह्या ई-कॉमर्स कंपन्या आहेत. तर या ठिकाणी काय विचारलंय, कम्प्युटर भाषेतील जो पत्रव्यवहार असतो त्याला काय म्हटलं जातं? तर कम्प्युटर भाषेत पत्रव्यवहार म्हणजे त्याला ईमेल असं म्हटलं जातं, इलेक्ट्रॉनिक मेल. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, या वाक्यातील अरे रे या शब्दाची जात ओळखायची आहे. पहा या ठिकाणी वाक्य खूप महत्त्वाचं दिलेलं आहे आपल्याला. अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, हे जे वाक्य आहे यामधील अरे रे हे जे वाक्य शब्द आहे याची जात कोणती आहे? तर याची जात आहे पहा केवल प्रयोगी अव्यय. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये पहा, आपल्या मनात दाटून आलेल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करण्याच्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. पहा, आपण म्हणतो ना अरे रे, म्हणजे या ठिकाणी काय तर केवल प्रयोगी अव्यय ते वापरलं जातं. तर केवल प्रयोगी अव्यय हे जे आहे हे भावना प्रधान असतं, म्हणजे त्या ठिकाणी एखादी भावना जी आहे ती व्यक्त होत असते. आणि केवल प्रयोगी अव्ययाचे एकूण 9 प्रकार देखील आहेत. त्यामुळेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, या व्हिडिओचा प्रश्न शेवटचा आहे, प्रश्न क्रमांक 25. विद्वान या शब्दाचं विरुद्ध लिंगी रूप कोणतं आहे? विद्वान म्हणजे काय तर हुशार मनुष्य, लक्षात ठेवा. तर याचं विरुद्ध लिंगाचं रूप कोणतं होईल? तर याचं विरुद्ध लिंगी रूप आहे पहा पर्याय क्रमांक 3. तर विदुषी म्हणजे काय तर हुशार. पहा, विदुषी म्हणजेच काय तर हुशार स्त्री, लक्षात ठेवा. आणि विद्वान म्हणजे काय तर हुशार व्यक्ती. यामध्ये लक्षात ठेवा, विद्वान या शब्दाचं विरुद्ध लिंगी रूप आहे पहा विदुषी. यामध्ये उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर पहा, ग्रंथकर्ता विरुद्ध लिंगी काय होईल? ग्रंथकर्ती. युवा याचं विरुद्ध लिंगी काय होईल तर युवती. श्रीमानचा विरुद्ध लिंगी काय होईल? श्रीमती. राजाचा विरुद्ध लिंगी राणी. भगवानचा विरुद्ध लिंगी भगवती. त्याच पद्धतीने विद्वान या शब्दाचा विरुद्ध लिंगी विदुषी असा हा शब्द होतो. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला 2023 मध्ये विचारला होता. हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता 2019ला, वनरक्षक भरतीमध्ये विचारला होता पहा 2019ला, आणि 2018च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 25चं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3. तर मित्रांनो, हे होते पहा 25 प्रश्न. 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजेच तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्याला 2023 2021 ज्या दोनही वर्षी जी पोलीस भरती झाली आहे त्याचे मॉक प्रश्न म्हणजे झालेले सराव पेपर जे आहेत हे आपल्याला पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्याला 2024ची जी येणारी भरती आहे त्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न समजून जातील की कशा पद्धतीचे असतात. म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन या व्हिडिओद्वारे होत राहील. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.